आज आपण महाराष्ट्र शासन शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे म्हणजे S C E R T यांनी काही जो परिपत्रक आहे तो दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस म्हणजे अकरा एप्रिल दोन हजार पंचवीसला निर्गमित झालेले हे परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे बघा, वरिष्ठ निवड श्रेणी प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस करिता ऑनलाईन नाव नोंदणी करण्याबाबत. आता ऑनलाईन नोंदणी नाव नोंदणी करायची आहे आपल्याला, त्या अगोदर आपल्याला मार्गदर्शक सूचना हे आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. या ठिकाणी आपण पाहूया. उपरोक्त संदर्भ दिनांक वीस जुलै दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयानुसार वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणीसाठी पात्र होण्याकरिता वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड श्रेणी निवड वेत निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण पूर्ण पूर्ण करणे अनिवार्य आहे. म्हणजे बघा, आपल्याला वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी पाहिजे असेल तर आपल्याला प्रशिक्षण करणे प्रशिक्षण करणे अनिवार्य आहे. संदर्भातील शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक दोन नुसार वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाचे नियोजन व संनियंत्रणाची जबाबदारी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेकडे सोपवण्यात आलेली आहे, म्हणजे S C E R T कडे. त्यानुसार सदर प्रशिक्षणासाठी ऑनलाईन नाव नोंदणीकरता परिषदेमार्फत पोर्टल विकसित करण्यात आलेले आहे. बघा, ही आपल्याला ऑनलाईन नाव नोंदणी करायची आहे, त्याचं S C E R टीनं एक पोर्टल विकसित केलेलं आहे. या या पोर्टलवर प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालय तसेच कला व शारीरिक शिक्षक म्हणजे मान्यता प्राप्त या चार गटातील पात्र शिक्षकांचे नाव नोंदणी करण्यासाठी पुढील प्रमाणे दिलेल्या सूचनानुसार कार्यवाही करावी. नोंदणीबाबतचा सर्व तपशील संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. या ठिकाणी आपण पाहूया. प्रशिक्षणाच्या नाव नोंदणीकरता परिषदेच्या ही जी साईट दिलेली बघा, या संकेतस्थळावरील प्रशिक्षणे या टॅबवर आपण जायचं. त्यामधील वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण ही जी सब टॅब असेल, दुसरी टॅब असेल, या टॅबवर क्लिक करून प्रक्रिया सुरू करावी. म्हणजे ऑनलाईन ऑनलाईन नोंदणी आपल्याला करावी लागणार आहे. सध्या याला क्लिक केलं तर काय होत नाही, परंतु याची तारीख दिलेली आहे बघा. वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण नोंदणीसाठी दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत एकूण बारा वर्षे अर्हताकारी सेवा पूर्ण होणे अनिवार्य आहे. बघा, वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण नाव नोंदणीसाठी तीस एप्रिल पर्यंत बारा वर्षे त्याला पूर्ण आवश्यक आहे. आणि जर निवड श्रेणी प्रशिक्षण नाव नोंदणीसाठी तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत चोवीस वर्ष सेवा पूर्ण होणे आवश्यक आहे. आता बघा, प्रशिक्षणाची नोंदणी करायची आपल्याला, ती दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून ती साईट ओपन होणार आहेत. तर दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत ती संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पर्यंत ती साईट सुरू राहील. यासाठी कोणत्याही प्रकारची मुदतवाढ देण्यात येणार नाही, याची नोंद घ्यावी. ऑनलाईन नाव नोंदणी कशी करतात याचा देखील मी पुढचा व्हिडिओ काढणारच आहे. सदरचे प्रशिक्षण हे ऑफलाईन पद्धतीने असून सर्व जिल्ह्यामध्ये जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था म्हणजे डाएट यांच्यामार्फत एकाच कालावधीत घेण्यात येणार आहे.
हे ऑफलाईन पद्धतीचे होणार आहेत आणि ते डायटला होणार आहेत. प्रस्तुत प्रशिक्षणासाठी पुढील प्रमाणे चार गट करण्यात आलेले आहेत. बघा, यामध्ये चार गट करण्यात आले आहेत. ते चार गट कोणकोणते आहेत? गट क्रमांक एक म्हणजे प्राथमिक गट, इयत्ता पहिली ते चौथी, इयत्ता पहिली ते पाचवी, इयत्ता पहिली ते सातवी, इयत्ता पहिली ते आठवी आणि इयत्ता सहावी ते आठवी. गट क्रमांक दोन माध्यमिक गट आहे, तो इयत्ता नववी ते दहावीसाठी. गट क्रमांक तीन उच्च माध्यमिक गट, इयत्ता अकरावी बारावीसाठी आणि गट क्रमांक चार अध्यापक विद्यालय गट, असे गट करण्यात आलेले आहेत. पुढे पाहूया, मान्यताप्राप्त कला आणि शारीरिक शिक्षकांनी माध्यमिक व उच्च माध्यमिक गटातील संबंधित पर्याय निवडून प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी करावी. हे जे शिक्षक, कला शिक्षक, शारीरिक शिक्षक जे आहेत यांना देखील हे प्रशिक्षण करता येते. नोंदणी करण्यापूर्वी सोबत देण्यात आलेला एस ओ पी तसेच प्रशिक्षण व्हिडिओचे अवलोकन करून नोंदणी करावी. नाव नोंदणी कशी करतात याचा मी व्हिडिओ काढणारच आहे. प्रशिक्षणार्थींनी नोंदणी करण्याआधी आपली माहिती शालार्थ सेवार्थ बी एम सी पोर्टलवर जाऊन अचूक असल्याची खात्री करावी. जर काही दुरुस्ती असेल तर संबंधितांनी आधी शालार्थ सेवार्थ बी एम सी पोर्टलवर वैयक्तिक माहिती अद्ययावत करून नंतर नाव नोंदणी करावी. बघा, सेवार्थ म्हणा किंवा शालार्थवर पोर्टलवरील आपले जे पगार काढ पगार बिल काढतात त्यांच्याकडून या गोष्टी आपण अगोदर अपडेट करणे आवश्यक आहे. त्या कोणत्या गोष्टी त्या ठिकाणी तर स्वतःचे नाव देवनागरी लिपी म्हणजे मराठीत, लिंग, जन्मदिनांक, पदनाम, युडायस नंबर, जिल्हा, तालुका, शाळा व्यवस्थापनाचा प्रकार, नियुक्ती दिनांक, शाळेचे नाव, मुख्याध्यापकाचे नाव, मुख्याध्यापकाचा संपर्क क्रमांक, व्यावसायिक अर्हता म्हणजे आपली शैक्षणिक अर्हता, मोबाईल क्रमांक, ईमेल I D या सर्व गोष्टी आपल्याला अपडेट करणं आवश्यक आहे. त्या व्यवस्थित भरलेले आहेत काय आणि ते पाहणे. नंतर बघा, प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी करतेवेळी संबंधितांनी आपला अचूक शालार्थ सेवार्थ B M B M C I D किंवा ईमेल I D व मोबाईल क्रमांक इत्यादी माहिती सोबत ठेवावी. म्हणजे आपला मोबाईल क्रमांक आणि ईमेल I D ही माहिती सोबत ठेवावी. आपण नोंदणी करत असताना आपल्या शालार्थ किंवा सेवार्थ किंवा बी एम सी या पोर्टलवर नोंदवलेला जो ईमेल I D असेल त्याच्यावर एक ओ टी पी येईल. म्हणजे ऑनलाईन नोंदणी करत असताना आपल्या ईमेलवर एक ओ टी पी येईल आणि आपल्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. हे दोन्ही ओ टी पी आपल्याला म्हणजे ईमेल I D व मोबाईल क्रमांक यांचे व्हेरिफिकेशन होणे आवश्यक आहे. नोंदणी केलेल्या मोबाईल क्रमांकावरच प्रशिक्षणाच्या अद्ययावत सूचना येणार आहेत याची नोंद घ्यावी. आपण जो मोबाईल नंबर देणार आहोत त्या मोबाईल नंबर व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ओ टी पी आल्यानंतरच त्या प्रशिक्षणाच्या सर्व अद्ययावत सूचना त्यावरच येणार आहेत.
नोंदणी प्रक्रिया अंतिम करण्यापूर्वी आपल्या भरलेल्या संपूर्ण माहितीची काळजीपूर्वक पडताळणी करावी. आपण निवडलेला प्रशिक्षण गट म्हणजे ऑनलाईन नोंदणी करताना या गोष्टी आपल्याला भराव्या लागणार आहेत. आपण निवडलेला प्रशिक्षण गट म्हणजे प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालय व प्र प्रशिक्षण प्रकार कोणता आहे, वरिष्ठ आहे की निवड आहे, यास पूर्णपणे आपण जबाबदार असणार आहेत. म्हणजे आपल्याला ऑनलाईन नोंदणीचा फॉर्म भरत असताना या सर्व गोष्टी बारकाईने पाहणे आवश्यक आहे. प्रस्तुत प्रशिक्षणासाठी आवश्यक शासन निर्णय, सूचना, मार्गदर्शन संदर्भ साहित्य, व्हिडिओ सर्व माहिती ही जी साईट आहे बघा, एस सी आर टीची ही साईट आहे, या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच प्रशिक्षणाची निगडीत अद्ययावत सूचना वेळोवेळी या संकेतस्थळावर प्रसिद्धी करण्यात येणार आहेत, म्हणजे या या वेबसाईटवर. या प्रशिक्षणासाठी संबंधित जिल्ह्याचे प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था हे जिल्ह्यातील प्रमुख अधिकारी असतील, तर मुंबई शहर व उपनगर या जिल्ह्यासाठी उपसंचालक, प्रादेशिक विद्या प्राधिकरण मुंबई हे जिल्ह्यासाठी प्रमुख अधिकारी असतील. बघा आता internet banking, credit, debit card, U P I payment या माध्यमातून प्रशिक्षण शुल्क भरता येईल. सदर प्रशिक्षण शुल्क असल्या असल्याने प्रति प्रशिक्षणार्थी दोन हजार रुपये, अक्षरी दोन हजार रुपये मात्र शुल्क ऑनलाईन पद्धतीने credit card, debit card, internet banking, U P I payment अदा करणे आवश्यक आहे. बघा त्याची प्रशिक्षणार्थी फी आहे दोन हजार रुपये. तुम्ही ऑनलाईन पद्धतीने हे भरू शकता, credit card, debit card, internet banking, U P I payment यांनी. बघा एकदा भरण्यात आलेले प्रशिक्षण शुल्क कोणत्याही परिस्थितीत परत केले जाणार नाही, याबाबत परिषदेची कोणतेही पत्रव्यवहार करू नये. त्यामुळे सदर प्रशिक्षण शुल्क भरताना प्रशिक्षणार्थींनी स्वतःची माहिती काळजीपूर्वक भरावी. प्रशिक्षण शुल्क व्यतिरिक्त सेवा शुल्क बँकेच्या गाईडलाईननुसार प्रशिक्षणार्थींना लागू राहील याची नोंद घ्यावी. ज्या कालावधीतील प्रशिक्षणार्थी शुल्क जमा केले त्याच कालावधीसाठी हे ते मर्यादित असेल. प्रशिक्षण नाव नोंदणी प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण झाल्यानंतर नाव नोंदणीची ऑनलाईन रिसिप्ट पावती पी डी एफ जतन करून ठेवावी. सदर पावतीवर आपण नमूद केल्याप्रमाणे प्रशिक्षण गट असणार आहेत, नोंदणी क्रमांक इत्यादी तपशील असणार आहेत. जे आपण ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर एक रिसिप्ट मिळणार आपल्याला, ती पी डी एफ ती जतून जतन करून ठेवावी. त्यामध्ये प्रशिक्षण गट आणि नाव नोंदणी क्रमांक असते. सदरची सर्व माहिती प्रशिक्षण पूर्ण करण्यासाठी आवश्यक असणार आहे. तसेच सदरची पावती आपल्या नोंदणी केलेल्या ईमेलवर देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहेत आणि आपण जो ईमेल I D देणार आहे त्या ईमेल I डीवर देखील ती पी डी एफ आपल्याकडे येणार आहेत. नोंदणी अर्ज भरताना काही तांत्रिक अडचण उद्भवल्यास स्वतःचा रजिस्टर ईमेल I डीवरून he G email I D दिसते या ईमेल I डीवर संपर्क करावा. नोंदणी केलेल्या शिक्षकाचे नोंदणी केलेल्या शिक्षकाचे गटनिहाय प्रशिक्षणाचे नियोजन करण्यात येईल. ऑफलाईन प्रशिक्षण आयोजनाचा कालावधी प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, सर्व शिक्षण अधिकारी म्हणजे प्राथमिक, माध्यमिक यांचे संयुक्त स्वाक्षरीने पत्राद्वारे स्वतंत्ररित्या कळवण्यात येईल.
बघा, ती कधी असणार आहेत याचा देखील आपल्याला माहिती होणार आहे एकदा ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर. तसेच वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाच्या अधिक माहितीसाठी वेळोवेळी हे जी एस सी आर टीची वेबसाईट आहे या संकेतस्थळावर आपल्याला माहिती देण्यात येईल. प्रशिक्षण वर्ग मराठी माध्यमातून होईल, तथापि वाचण्यासाठी मराठी व्यतिरिक्त इंग्रजी आणि उर्दू माध्यमातून उपलब्ध असेल. बघा, प्रशिक्षण वर्ग हा मराठी माध्यमातूनच हो मराठी माध्यमातूनच होईल, मात्र तिथलं वाचन साहित्य हे इंग्रजीमध्ये आणि उर्दू माध्यमात देखील उपलब्ध असेल. याची नोंद घेण्यासाठी सुविधा नाव नोंदणीची प्रक्रिया पोर्टलवर देण्यात आली आहे. उपरोक्त सूचना आपल्या कार्यक्षेत्रातील चारही गटातील शिक्षक संवर्गातील संबंधितांना आपल्या स्तरावर निदर्शनास आणून द्यावी. सदर प्रशिक्षणासाठी पात्र शिक्षकांना नाव नोंदणी करण्यास अवगत करण्यात यावे. प्रशिक्षणाच्या अधिकाधी अधिकच्या समन्वयासाठी खालील क्रमांकावर संपर्क साधा. काही अडचण आल्यास याच्यावर हे जे मोबाईल नंबर दिले या मोबाईल नंबरवर आपण संपर्क करू श करू शकता. या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला आता ऑनलाईन नाव नोंदणी करायची आहे. ती नाव नोंदणी आपल्याला पंधरा एप्रिल ते पंचवीस एप्रिल म्हणजे या दहा दिवसामध्ये आपल्याला नाव नोंदणी करायची, ऑनलाईन नाव नोंदणी करायची आहे. त्याचा देखील मी व्हिडिओ काढणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.